बापरे, कधीपासून मी वाट पाहत होते हिची, एकदाची आली, सकाळी सकाळीच आली आणि तिने आणलेलं आहे चिंबोऱ्या आणि आणलेलं आहे कोलिम. तर कोलिमची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. आय बटनवर देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देते. तर मी चिंबोऱ्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि याला एक नाव आहे ते म्हणजे मोऱ्यासुद्धा बोलतात. तर प्रचंड आवडतात मला हे खेकडे आणि सकाळी सकाळी वेळ नसते कालवण बनवायची, तर त्यासाठी मी आज ना फ्राय बनवणार आहे. तर फ्रायसुद्धा खूप टेस्टी होतो आणि जर तुम्हाला कधी खूप घाई असेल आणि कालवण बनवायला वेळ नसेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने हा खेकडा फ्राय करा, अतिशय टेस्टी होतो. यानंतर तुम्ही ही रेसिपी जेव्हा खाल ना, त्यानंतर तुम्ही नेहमी हीच रेसिपी ट्राय कराल ह्या खेकड्यांसोबत. तर रेसिपी काय आहे चला पाहूया. तर ना हे खेकडे ना एक औषधी स्वरूप म्हणून सुद्धा याकडे पाहिलं जातं. या खेकड्यांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात जे कर्करोगाला दूर ठेवण्यास मदत करते. आणि ना ज्यांना वजन कमी करायचं असेल ना, तर त्यांनी खेकडेसुद्धा त्यांच्या डाएटमध्ये सामील करावं. खूप कमी कॅलरीज असतात यामध्ये. तर खेकडे साफ करून घ्यायचे आहेत मला. तर हे जे नांगे आहेत ना ते खूप पातळ आहेत, त्यामुळे त्याच्यात काहीच मिळणार नाही आहे. जेव्हा आपण कालवण बनवतो तेव्हा हे मिक्सरमध्ये बारीक वाटण करून त्याचा रस घेतो. पण आता मला फ्रायसाठी यामध्ये काहीच गर नाही आहे, त्यामुळे मी हे काढून ठेवते बाजूला. आणि पुढचे जे दोन नांगे आहेत ते थोडेसे मोठे आहेत, तर मी ते ठेवलेले आहेत. तर हे जे आहेत ते मी आता फेकून देते, याचा काहीच यूज नाही आहे. आणि सगळे काही असे छान असे मस्त क्लीन करून झालेले आहे. मागचा पोटातला जो आतली खाण आहे तीसुद्धा साफ करून झालेली आहे. तर आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे, नरम करून घ्यायचे आहे फ्राय करण्याआधी. तर कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाचा व्हिडिओ स्किप झाला, सॉरी. तर थोडंसं मीठ घातल्यानंतर ना हे खेकडे जे आहेत ना ते ह्या पाण्यासोबत 10-1 मिनटं उकळून घ्यायची आहेत चांगली. तर याचा कलरसुद्धा चेंज होतो. आत्ता ह्या कलरची दिसत आहेत, पण थोडंसं उकळल्यानंतर याचा कलर वेगळा होतो. आता ना उन्हाळ्यामध्ये हे खेकडे खाण्यासाठी खूप चांगलं असतं, कारण की आपल्या शरीरात होणारा जो दाह आहे ना तो कमी करण्याचं काम हे खेकडे करत असतात. ओमेगा 3 भरपूर असतं यामध्ये. ओमेगा 3मुळे ना आपले जे मेंदू आहे ना त्याची कार्यक्षमता वाढते. आणि यामध्ये कॅल्शियम म्हणाल तर बापरे विचारूच नका, म्हणजे एक प्रकारचा ना भरपूर एनर्जीचा भंडार आहे हा खेकडा. तर खेकडा छान असा शिजून झालेला आहे. आता वाटण बनवण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि चिंचेचा तुकडा. छान असं वाटण बनवून झालेलं आहे, ते एका बाजूला काढून घेते. तर हिरवं हिरवं सेम मॅचिंग दिसते म्हणून मी प्लेट घेतलेली आहे खाली. तर आता या वाटणामध्ये ना घरगुती मसाले घालायचे आपले रोजच्या जेवणातले, हळद, आगरी मसाला, काश्मीरी मिरची पावडर, आणि छानपैकी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि लिंबू तर घालायची गरज नाही, कारण की आपण चिंच घातलेली आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला आहे ना, हा मसाला ह्या खेकड्यांना लावायचा आहे. तर थोडंसं घट्ट वाटलं ना म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि इथे ना छान याला बाइंडिंग यावी म्हणून थोडंसं घातलेलं आहे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना, तुम्ही थोडंसं बेसन पीठ भाजा आणि ते सुद्धा वापरू शकतात. तर आता हे छान मिक्स करून घेते. थोडंसं घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचा पाणी टाकायला काही हरकत नाही आहे. तर आता हे खेकडे जे आहेत ना ते छान शिजून झालेले आहे. आता जो वरचा जो कवर आहे त्यांचा ते काढून घ्यायचं आहे. आतमध्ये तुम्ही साफ करून घेतलेलंच होतं, त्यामुळे आतमधली जी काही घाण आहे ती मी ऑलरेडीच काढून घेतली होती शिजवण्याआधी. तर हे जे भाग आहे तो आपल्या काहीच कामाचा नाही, तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. आणि हा जो छान असा गर असलेला भाग आहे ना तो घ्यायचा आहे. तर सगळे काही मी त्यांचा जी पाठीकडचा भाग आहे ना तो काढून घेते. तर ज्या व्यक्तींना ना अल्झायमर असेल ना, म्हणजे सारखं सारखं गोष्टी विसरत असतील ना, तर त्यांनी तर खेकडे नक्कीच खावे. या खेकड्यांमुळे ना तुमची स्मरणशक्ती खूप प्रचंड प्रमाणात वाढते. तर इतके सारे फायदे आहेत ह्या खेकड्यांचे. तुम्ही आजपासूनच खेकडे खायला सुरुवात करा. जर कालवणात आवडत नसेल तर असे फ्राय करून खा, फ्राय आवडत नसेल तर कालवण करून खा, कसेही खा पण खा. तर आता सगळे काही खेकडे जे आहेत ना ते छान असे साफ करून झालेले आहेत. आता हा जो मसाला बनवलेला आहे ना तो हा मसाला ना ह्या खेकड्यांना एक एक करून असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, संपूर्ण असा चोळून घ्यायचा आहे. सगळा मसाला एकत्र असं छान असं सगळ्याच खेकड्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर मी आधीच बोलले की थोडंसं पाणी घाला. तर बघा सगळा मसाला मी छान असापैकी ह्या खेकड्यांना चोळून घेतलेला आहे. आता इतका छान वास येतो ना ह्या वाटणासोबतच इतका छान वास येतो यांचा. तळल्यानंतर तर मग खरं तर गंमत वेगळीच येणार आहे खाण्याची. तर छान असा मसाला लावून झालेला आहे. आता थोडंसं ना हा मसाला यावर चिटकून राहावा म्हणून मी घातलेला आहे थोडंसं रवा घातलेला आहे छान कुरकुरीत होण्यासाठी, आणि थोडंसं घातलेलं आहे तांदळाचं पीठ. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल गरज वाटलीच तर घाला. तर मला सवयच आहे मच्छीला असं पीठ वगैरे लावायची, त्यामुळे मी सवयीप्रमाणे टाकलं आहे. आणि छान आता हे सगळं झालेलं आहे. आता हे जे उरलेले वाटण आहे ते नेक्स्ट मच्छीसाठी कामात येईल. आता चला जाऊया गॅसकडे. गॅस ऑन केलेला आहे, तवा ठेवलेला आहे, तव्यावर घातलेला आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर हे छानपैकी मस्त असे हे रचून ठेवायचे आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने छान असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय केलं ना पटकन काढून घ्या, नाही तर ते जळतील आणि खूप जास्त वेळ लागत नाही, कारण की ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले आहे पाण्यामध्ये, त्यामुळे ते पटकन होतात. फक्त एक छान असा मसाला यावर बसावा म्हणून आपण ते थोडंसं तळून घेणार आहोत. तर लगेचच्या लगेच पलटून घ्या, म्हणजे जळणार नाही. मी जरा वेळ शंभूला पाहायला गेले तर थोडंसं मला उशीर झाला पलटवायला, तर थोडेसे जळाले आहेत, पण काही हरकत नाही, खूपच भारी लागत होते हे सुद्धा. तर तुम्ही मी सांगते की पटकन काढून घ्या, म्हणजे पटकन बाजू चेंज करा, म्हणजे तुमचेसुद्धा असे जळणार नाही. तर माझे जळालेले नाही आहेत, फक्त थोडेसे ना जास्त मसाला तळला गेला आहे. खूपच भारी लागत होतं हे सुद्धा. तर अशा पद्धतीने सगळे काही जे काही खेकडे आहेत ना ते सगळे काही मी तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते इतके भारी दिसत होते आणि खायला तर अप्रतिम होते. म्हणजे हे खेकडे ना 3-4 लोकं जर तुमच्या घरामध्ये असतील ना तर हे खेकडे तुम्हाला पुरणारच नाही, तुम्हाला जास्तच घ्यावे लागणार आहेत. इतके टेस्टी होतात आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, पटकन होते आणि खूप चविष्टसुद्धा लागते. आणि खेकड्यांचे फायदे तुम्हाला सांगितलेच आहे, खेकडे खाण्याने आपल्याला काय फायदे होतात. हाडं प्रचंड मजबूत होतात. हा गुडघेदुखीचा वगैरे काही त्रास असेल ना तर तुम्ही आजपासूनच हे खेकडे खायला सुरुवात करा. तर अशी ही आजची रेसिपी झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Thank you, bye bye.